आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्ष संगीताताई कडाळे, आई संघटना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष वंदनाताई संसारे यांच्या आदेशाने जो मुद्दा संपूर्ण महाराष्ट्रभर आई संघटना सचिव विनोदभाऊ भोसले यांनी हाती घेतलेला आहे, त्याच मुद्द्याच्या अनुषंगाने आई संघटनेची महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये आई संघटनेच्या सर्वांमध्ये निर्णय घेण्यात आलाय की अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीच्या मुद्द्यासाठी आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्ष संगीताताई कडाळे, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष वंदनाताई संसारे यांच्या वतीने निर्णय घेण्यात येतोय. पुन्हा एकदा आई संघटना महाराष्ट्र राज्य महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात येते. अर्धवेळ स्त्री परिचर महिलांचे पगारवाढ झाली तर ठीक, नाहीतर आई संघटनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचा आंदोलन या महाराष्ट्रामध्ये उभे राहणार असल्याची माहिती यावेळेस देण्यात आली आहे. सरकारने 25 दिवसाच्या आत पगारवाढ करण्यात यावी, एक समिती तयार करण्यात यावी अशी माहिती यावेळेस काही आई संघटना महाराष्ट्र राज्याचे सचिव भोसले यांनी दिली आहे.